अरे शिवशाही बस हे नाव का ठेवण्यात आलं असावं? छत्रपती शिवाजी महाराज यांची कारकीर्द सगळ्या जगाला माहीत आहेत आणि याच कारणावरून कुठेतरी शिवशाही बस नाव ठेवण्यात आलं असावं आणि त्याचा अभिमान प्रत्येकाला होता. परंतु अशी घटना घडलेली आहे पुण्यामधील स्वारगेटमध्ये. अक्षरशः एका सव्वीस वर्षीय त्या तरुणीवर बलात्कार केलेला आहे आणि यानंतर हे प्रकरण संपूर्ण उघडकीस आल्यानंतर सर्व स्तरातून रोष व्यक्त होत आहे. तर आज आपण ही संपूर्ण घटना बघणार आहोत. यामध्ये मग तेवीस कर्मचारी आहेत, ते अचानक त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर ती तरुणी आहे, तिच्यावर संशय व्यक्त केला जात आहे, तिच्यावरच टीका व्यक्त केली जात आहे. आणि त्यानंतर शिवशाही बसमध्ये ज्या शिवशाही बस पडिका आहेत, अक्षरशः त्याच्यामध्ये साड्या आहेत, कुठे कॉन्डोम आहेत, अशा गोष्टी आहेत की अक्षरशः आपल्यालाच लाज वाटेल. ही संपूर्ण घटना पाहूयात. त्या नराधमाला फक्त फक्त आणि फक्त फाशी व्हायला पाहिजे अशाच बऱ्याच जणांच्या मागण्या आहेत आणि ते कुठेतरी व्हायलाच पाहिजे. तर बघूया संपूर्ण घटना. आता प्राथमिक समोर आलेली माहिती काय आहे पहा की ही तरुणी पुण्याहून फलटणला जाण्यासाठी Swarget बस डेपोत आली होती. या पीडित तरुणीने आरोपीला फलटणला जाणाऱ्या बसबाबत विचारणा केली. या प्रश्नाने तिचा घात झाला. आरोपी दत्तात्रय गाडे याने तिचा गैरफायदा घेतला. आरोपीने तिची बस दुसऱ्या ठिकाणी थांबली असल्याचे सांगितले. आरोपीने तिच्या एकटेपणाचा फायदा घेत तिचा विश्वासघात केला आणि तिला विश्वासात घेतले आणि त्यानंतर जवळ उभे असलेल्या एका बंद शिवशाही बसकडे घेऊन गेला. आता बस बंद असल्याचे लक्षात आल्यानंतर आरोपीने तिला आत जाण्यास सांगितले आणि स्वतःही बसमध्ये घुसला. त्यानंतर त्याने तिच्यावर जबरदस्ती केली, लगेच तेथून फरार झाले असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर अशी ही एक प्राथमिक माहिती समोर येत आहे. पोलिसांनी काय सांगितलेलं आहे पहा की ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी तपासलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात आजूबाजूला भरपूर लोक दिसत आहेत. स्टँडमध्येही काही लोक बसल्याचं दिसत आहे. ती बसमधून उतरल्यानंतर शेजारच्या बसमध्ये एक ड्रायव्हर चढताना दिसत आहे. लोकांचा वावर हा तिथे होता. ज्यावेळी आरोपी पीडित तरुणीशी बोलत होता तेव्हा तिथे अन्य एक व्यक्ती देखील बसली होती. ज्यावेळी मुलगी आरोपी सोबत गेली त्यावेळी आजूबाजूला काही लोक पण सुद्धा दिसत आहेत. आरोपी बसमधून खाली उतरल्यानंतर दोन मिनिटांनी मुलगीही खाली उतरली. तिने आरडाओरडा न करता तेथून निघून गेली. ती बसने निम्म्या रस्त्यात गेली होती. त्यानंतर तिने घडलेला प्रकार तिच्या मित्राला फोनवरून सांगितला. ही बाब मित्राला समजल्यानंतर त्याने तक्रार करायला लावली. त्यानंतर नऊच्या आसपास मुलगी तक्रार द्यायला आली. घडलेल्या या प्रकरणामुळे तिला धक्का बसला असावा, त्यामुळे त्यावेळी काय करावं हे तिला सुचलं नसावं असं हे घडलेलं आहे. आणि लोक तिच्यावरच टीका करतात, म्हणजे लोक कुठल्या थराला पोचले आहेत बघा.
मग त्यामुळे ती तिला उशी ती उशिरा आली, पण तक्रार दाखल केल्यानंतर आम्ही तातडीने तपासाची चक्र फिरवली असं पोलिसांनी म्हटलेलं आहे. आम्ही तातडीने सी सी टी व्ही कॅमेरे तपासले. त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात आरोपी निष्पन्न झाला. त्याचं नाव दत्तात्रय रामदास गाडे असून तो शिरूर येथील रहिवासी आहे. त्याच्यावर तीनशे ब्याण्णव सारखे शिक्रापूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. आता मेडिकल रिपोर्टमध्ये सुद्धा धक्कादायक खुलासे झालेले आहेत. मेडिकल रिपोर्टमध्ये पीडित तरुणीचा अहवाल पॉझिटिव्ह आला आहे. तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं मेडिकल रिपोर्टमधून स्पष्ट झालेलं आहे. माहितीनुसार संध्याकाळी ससून रुग्णालयाने हा वैद्यकीय अहवाल पोलिसांना दिलेला आहे. या अहवालात आरोपीने पीडितेवर एकदा नाही तर दोनदा लैंगिक अत्याचार केले असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. सध्या आरोपी दत्तात्रय गाडे फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. आणि काय सांगितलं होतं की आगारात मधोमध असलेली बस जी आहे फलटणला जाणार आहे असं सांगितलं. उभी असणारी बस सोलापूरला जाणार आहे आणि मध्ये बस फलटणला थांबणार आहे असं त्याने पी पीडितेला सांगितलं. यावेळी जो नराधम होता तो तरुणीला ताई ताई म्हणत होता. त्याच्यावर विश्वास ठेवून ती तरुणी बस जवळ आली, मात्र बस बंद असल्याने तू टॉर्च लावून आतमध्ये जा असं त्याने सांगितलं. हीच बस आहे, काही वेळात फलटणला निघेल असं आरोपीने तरुणीला सांगितलं. त्यानंतर तरुणी बसमध्ये चढली आणि तिच्या पाठीमागे बसमध्ये आरोपी दत्तात्रय गाडे देखील चढला आणि बस बंद केली. त्यानंतर तरुणीला जीवे मारण्याची धमकी देत तिच्यावर बलात्कार केला आणि तिकडून पळ काढला. तरुणीने तिच्यासोबत घडलेला प्रकार कोणालाही सांगितला नाही. त्यानंतर फलटणला जाण्यासाठी तरुणी दुसऱ्या बसमध्ये बसली आणि तिने हे संपूर्ण प्रकरण घरच्यांना सांगितलेलं आहे. डेपोतील शिवशाही बसमध्ये बलात्कार प्रकरणी डेपोमधील तब्बल तेवीस सुरक्षा रक्षकांना निलंबित करण्यात आलेलं आहे. उद्यापासून नवीन सुरक्षा रक्षक कामावर रुजू करण्याचे आदेश परिवहन मंत्र्यांनी दिलेले आहेत. दत्तात्रय गाडे नराधम कोण आहे? शिवशाही बसमध्ये तरुणीवर बलात्कार करणाऱ्या नराधमाचे नाव दत्तात्रय गाडे आहे. दत्तात्रय गाडे हा सराईत गुन्हेगार आहे. दत्तात्रय गाडे त्याच्यावर अनेक गुन्हे आहेत आणि त्याची नोंदसुद्धा आहे. धमकी देणं, चेन स्नॅचिंग सारखे गुन्हे दत्ता गाडे याच्यावर आहेत. दत्तात्रय गाडे हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. गाडे याच्यावर चोरीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. गाडे हा मूळचा शिरूरचा आहे. शिक्रापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यात गाडेवर गुन्ह्याची नोंद सुद्धा आहे. पोलिसांकडून दत्ता गाडेचा शोध घेतला जात आहे. तरुणीवर शिवशाही बसमध्ये बलात्कार केल्यानंतर दत्ता गाडे हा फरार झालेला आहे. लोक त्या मुलीवर टीका करत आहेत, तुम्हाला खरंच लाज वाटली पाहिजे. याचा एक मेन पॉईंट सांगतो तुम्हाला की ज्या वेळेस गावाकडील काही लोक म्हणा किंवा काही मुली म्हणा, काही महिला म्हणा, ज्यावेळेस शहरात जातात आणि पुण्याच्या ठिकाणी किंवा मुंबईच्या ठिकाणी अक्षरशः त्या घाबरतसुद्धा असतात प्रवास करण्यासाठी. मग या मुलीसोबत ही मुलगी फलटणवरून आलेली आहे. फलटण काही असं शहर नाही, खेड्यापाड्यातच खेड्यापाड्यातूनच ती मुलगी आली असावी. आणि त्यानंतर तिच्यासोबत असं घडल्यानंतर अक्षरशः ती किती घाबरली असेल याचा विचार तुम्ही एकदा करायला पाहिजे. मग तुम्ही अशा प्रकारचे कृत्य म्हणजे तिच्यावर टीका करून तुम्ही गुन्हेगार का होताय? तर त्या नराधमाला फाशी ही झालीच पाहिजे अशा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. त्याचबरोबर त्याला त्वरित फाशी दिली गेलीच पाहिजे अशाच मागण्या बऱ्याच लोकांच्या इथं येऊ लागलेल्या आहेत. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.